चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा सलग तिसरा विजय, उपांत्य फेरीत भारताचा दिमाखात प्रवेश. विरोधकांचं पत्र केवळ बातम्यांच्या आधारावर लिहिलेलं, आमचं म्हणणं विरोधकांनी ऐकलं नाही, पत्रकार परिषदेतून मुख्यमंत्र्यांचा विरोधकांवर निशाणा. आमदारांची संख्या कमी आणि पत्राची पानं जास्त, विरोधकांच्या पत्राची Eknath Shinde ंनी उडवली खिल्ली. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना सापत्न वागणूक, म्हणूनच चहापानावर आमचा बहिष्कार, ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंची सत्ताधाऱ्यांवर टीका. ठाकरे गटाच्या नेत्यांच्या आनंद दिघेंना अभिवादन, शिवसैनिकांची ठाकरे गटाविरोधात जोरदार घोषणाबाजी, ठाण्यात काही काळ तणावाचं वातावरण. धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार, करुणा मुंडे शर्मांची फेसबुक पोस्ट चर्चेत, Ajit Pawar राजीनामा घेणार का याकडे लक्ष. रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढणाऱ्याचा फोटो समोर, छेड काढणारा शिवसेनेचा कार्यकर्ता, एकनाथ शिंदेसोबत पियुष मोरेचे फोटो असल्यानं खळबळ. मुलीची छेड काढणाऱ्याला रक्षा खडसेंनी झापलं, आरोपीसोबतची ऑडिओ क्लिप समाज माध्यमात व्हायरल. शिंदेंनी अमित शहांकडे फडणवीसांची तक्रार केली, खासदार संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. राजकोटवर महाराजांचा पुतळा उभारणीला वेग, पंधरा एप्रिलपर्यंत पुतळा उभारणीचं काम पूर्ण होणार.